हनुमान जयंतीचा पाळणा. पहिल्या दिवशी झाला आनंद, माया अंजनी होती वनात. शिवशिव जप करी मनात, पोटी जन्मले बाळ हनुमंत. जो बाळा जो जो रे जो जो. पोटी जन्मले बाळ हनुमंत, जो बाळा जो जो रे जो जो. चैत्र महिन्यात पौर्णिमेला बाळ मारुती आला जन्माला. फळ समजला वरी सूर्याला, जो बाळा जो जो रे जो जो जो. फळ समजला वरी सूर्याला, जो बाळा जो जो रे जो जो. सूर्य धराया मारुती गेला, इंद्र युद्धाशी धावून आला. वज्र मारिले उजव्या कुशीला, इंद्राने मारुती मूर्छित केला. जो बाळा जो जो रे जो जो. इंद्राने मारुती मूर्छित केला, जो बाळा जो जो रे जो जो. पिता वायू धावून आला, बाळ हनुमंत हाती घेतला. एक क्षण वारा बंद तो केला, वर मागून घेतो देवाला. वज्रदेह करी बाळ मारुतीला, जो बाळा जो जो रे जो जो. वज्रदेह करी बाळ मारुतीला, जो बाळा जो जो रे जो जो. अंजनी माता सांगते खून, बाळा आहे तुला गुप्त कैपित. जो ओळखेल ही तुझी जन्मखून. जाऊन धरावे त्यांचे चरण, जो बाळा जो जो रे जो जो. जो ओळखेल ही तुझी खून. जाऊन धरावे त्यांचे चरण, जो बाळा जो जो रे जो जो. रावणाने सीता पळवली लंकेत, राम रानात शोधू लागला. हनुमंत त्यांच्या दृष्टी पडला, जो बाळा जो जो रे जो जो. हनुमंत त्यांच्या दृष्टीत पडला, जो बाळा जो जो रे जो जो. भेटले दोघे राम लक्ष्मण, ओळखली वानराची गुप्त जन्म खून. मारुतीला झाली आठवण, प्रभू रामचंद्राचे धरिले चरण. जो बाळा जो जो रे जो जो. प्रभू रामचंद्राचे धरिले चरण, जो बाळा जो जो रे जो जो. दास हनुमंत लंकेत गेला, सीतामाई होती अशोकवनाला. रामाची मुद्रिका दावी मातेला, सीतामाईच्या चरणी लागला. जो बाळा जो जो रे जो जो. सीतामाईच्या चरणी लागला, जो बाळा जो जो रे जो जो. मारुती बोले सीता मातेस, आज्ञा द्यावी फळे खाण्यास. अशोकवनाचा केला विध्वंस, जो बाळा जो जो रे जो जो.
अशोकवनाचा केला विध्वंस जो बाळा जुजुरी जो जो. मारुती गेला रावण सभेला, शेपटीचे आसन रचू लागला. रावणापेक्षा तो उंच जाहला जो बाळा जुजुरी जो जो. रावणापेक्षा तो उंच जाहला जो बाळा जुजुरी जो जो. रागा क्रोधाने रावण बोलला, आज्ञा दिली राक्षस सेनेला, मारून टाका या वानराला जो बाळा जुजुरी जो जो. मारून टाका या वानराला जो बाळा जुजुरी जो जो. ब्रह्मदेवाने केले टिप्पण, मारुतीने ती केले लंका दहन. सीतामाईंच्या चरणी लागून रामा हाती दिले ब्रह्मा लिखाण जो बाळा जुजुरी जो जो. रामा हाती दिले ब्रह्मा लिखाण जो बाळा जुजुरी जो जो. मारुती जन्माचा पाळणा गाईला, तन मन धन लागे चरणाला. राम स्मरता राम राम नाम जपता, झुला झुलवा अंजनी सुता जो बाळा जुजुरी जो जो. झुला झुलवा अंजनी सुता जो बाळा जुजुरी जो जो. ओम हन हनुमते नमहा. ओम हम हनुमते नमहा. हनुमान जयंतीनिमित्त हनुमान जन्माचा हा पाळणा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा, जय हनुमान नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ओम नमो नारायणः नमः. धन्यवाद.